जयहिंद कॉल कौल्न, कॉलनी या ठिकाणी गेले कित्येक वर्ष झाले अनेक समस्यांना नागरिक तोंड देत होते लाईट रस्ते पाणी अशा विविध समस्यांना त्यांनी तोंड दिले या सर्व गोष्टी आता त्यांच्या पदरात पडल्या आहेत या ठिकाणी नगरसेवक योगेंद्र थोरात ही निवडून आल्यानंतर त्यांनी चांगले रस्ते पाणी लाईट यांची सोय करून दिले पण या विस्तारित भागामध्ये लाईट कनेक्शन असून एक वीज कनेक्शन असल्याने नागरिकांच्या घरामध्ये व्होल्टेज कमी पडून फ्रीज मिक्सर यासारख्या घरगुती वस्तू चालत नव्हत्या महावितरणला वारंवार थ्री पीच कनेक्शन देण्यासाठी तक्रार करून महावितरण यांची दखल घेत नसल्यामुळे नागरिकांनी आशा सोडली होती पण माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडेही तक्रार केल्यानंतर योगेंद्र थोरात यांनी महावितरण विभागाशी पाठपुरावा केला दोन वर्षाच्या पाठपुराव्यामुळे योगेंद्र थोरात यांना यश येऊन अखेर जयहिंद कर्नी या ठिकाणी नागरिकांना थ्री पीच कनेक्शन झाल्याने आता नागरिकांच्या घरात कोणतीही व्होल्टेजचा प्रॉब्लेम होत नाही थ्री पीच कनेक्शन थोरात यांच्या पाठपुराव्यामुळे मिळाल्याने जय हिंद कॉलनी येथील नागरिकांनी योगेंद्र थोरात यांचा नागरी सत्कार करून महावितरण आणि थोरात यांचे आभार मानले तर राहतो आम आणि आमच्या इथं जे जे काही काम झाले जय हिंद कॉलनीमध्ये ते सगळी सरांनी केलेले आहे थोरात दादांनी केलेले आहेत सगळे काम पहिला तर रोड चांगला नव्हता ते रोड बनवलं रोडवर खड्डे होते येता जाताना त्रास होत होता फार त्रास होत होता तर ते आ, ते खड्डे मोजवले आणि रस्ता केला आणि पाण्याची टंचाई फार होती त्यामुळं पाणी मिळत नव्हतं आणि पाण्यासाठी वारंवार प्रॉब्लेम होता आणि कधी पाणी येणार कधी नाही येणार असं होणार ते पण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला त्यांनी पाईपलाईन टाकून दिली व्यवस्थित झालं काम सगळे आता व्यवस्थित आहे आणि ह्या भागात शाळा नव्हती शाळा तिने केली दवाखाना नव्हता दवाखाना के उभा केला पाण्याची टाकी उभी के, उभा केली या सगळ्या गोष्टी आहेत आणि हे सगळी काम केलेलं आहे लाईट का बोल आणि लाईटला प्रॉब्लेम फार होता म्हणजे आमचे फ्रीज चालू होणार नाही किंवा मिक्सर चालू होणार नाही असे बरेच प्रॉब्लेम होते तर ते जे बोरिंग बिरिंग चालू बोअर कसे होणार बटन दाबले की चालू होणार परत बंद पडणार आणि पाणी येणार नाही कारण व्होल्टेज कमी होता तर त्यामुळे थोरात साहेबांनी काय केलंय थ्री फेज कनेक्शन इथंपर्यंत आणले आणि आणल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि एमई सी बीचा पण आभारी आहे आणि मी भाषण आपलं संपतो